श्री स्वामी समर्थ. आज आपण मासिक पाळी आल्यावर सेवा, देवपूजा करावी की नाही यावर बोलणार आहोत. पूर्वीपासून आपल्या समाजामध्ये असलेली प्रथा अशी की मासिक पाळी दरम्यान स्त्रिया या स्वयंपाक, देवपूजा व भारी वजनाची कामं करीत नाहीत. अजूनही या गोष्टी पाळण्यात येतात. बऱ्याच स्त्रिया मासिक पाळी दरम्यान सेवा करत नाहीत, देवपूजा करत नाहीत, केंद्रामध्ये सुद्धा जात नाहीत. आणि माझं पण असं स्पष्ट मत आहे की मासिक पाळी दरम्यान स्त्रियांनी सेवा आणि देवपूजा करू नये. कारण आपण जरी विटाळ मानत नसलो, जरी हे संपूर्ण जग विटाळातून निर्माण झाले, तरी मासिक पाळी म्हणजे अशुद्ध रक्तस्राव होय, म्हणजेच अशुद्धता त्यावेळी ही असते. मग अशा अशुद्ध वेळी देवपूजा, सेवा करणे योग्य आहे का? कारण देवपूजा करण्यासाठी आपण आंघोळ करतो, शुद्ध होतो, मगच देवपूजा करतो. मग मासिक पाळी म्हणजे अशुद्धता बाहेर टाकणे होय. अशा वेळी सेवा, देवपूजा, माळजप करू नये. करायचे असल्यास नामस्मरण करावे, कारण नामस्मरणामध्ये काहीही बाधा नसते. संध्याकाळीसुद्धा आपण जेव्हा देवासमोर दिवा लावतो तेव्हासुद्धा आपण हातपाय स्वच्छ धुवूनच देवाजवळ बसत असतो, म्हणजेच शुद्ध होत असतो. म्हणून मासिक पाळीदरम्यान स्त्रियांनी स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती, गुरुचरित्र यासारखे पवित्र ग्रंथ वाचू नये आणि हे पाच दिवस सेवा कटाक्षाने टाळावी. आपल्या घरी जर रोज नैवेद्याची सवय असेल तर घरातल्या दुसऱ्या कोणाजवळ नैवेद्य बनवून घ्यावा. त्या स्त्रीने तो बनवलेला नसावा. जर घरी कोणीच नसेल तर नैवेद्य राहू द्यावे. समर्थांना वाटीमध्ये दूध आणि साखर याचा प्रसाद द्यावा. बऱ्याच लोकांना असे वाटते की या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, पण एकच सांगते, निर्गुण निराकार स्वामी परमेश्वर स्वरूप एक शुद्ध आत्मा आहे. जरी आपण त्यांचे लेकरं असलो तरी जेव्हा अशुद्धता आपल्यात असेल तेव्हा त्या गोष्टीची खबरदारी आपण घेतलेलीच बरी. कारण शुद्ध अंतःकरणाने, शुद्ध मनाने व शुद्ध शरीराने स्वामींची सेवा केली तर नक्कीच प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.